आईंसाठी काहीतरी गिफ्ट आणायला चाललंय आज महिला दिना निमित्त.
म्हणजे दीदींच्या सासूबाईंसाठी तिला काहीतरी घ्यायचं होतं, तर तेच बघायला आत्ता निघालं. तुझं तर तोंड बारा महिने तेरा काळ फुगलेलं असतं.
बरोबर. मुलींना सर्वांना मला असं कळकळून सांगा वाटतंय, आपण आपल्या संरक्षणासाठी जेवढे काही कला शिकता येतील त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे.
आज हा पूर्ण दिवसाचा व्लॉग दाखवण्याचं रिझन एकच की आम्ही सोशल मीडियावरती जेवढं रिप्रेझेंट करतो ते थोडा पार्ट असतो, बट त्याच्या बॅकएंडला बाकी पण आम्ही खूप साऱ्या जबाबदारी, खूप साऱ्या गोष्टी पार पाडत असतो.
Happy women's day.
Women's Day to all.
Cut करा की सगळे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. आणि आज आहे आठ मार्च म्हणजेच जागतिक महिला दिन. तर सर्व माझा व्लॉग बघणाऱ्या सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज दिवसभरात काय काय होतं ते सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आत्ता मी आणि दीदी निघालोय. कुठे निघालोय कुठे निघालोय ते सांग.
आईंसाठी काहीतरी गिफ्ट आणायला चाललंय आज महिला दिना निमित्त.
म्हणजे दीदींच्या सासूबाईंसाठी तिला काहीतरी घ्यायचं होतं, तर तेच बघायला आत्ता निघालोत. सो व्लॉग कंटिन्यू बघत राहा, आणखी खूप काय काय होणार आहे या दिवसात ते सगळं तुमच्याशी मी शेअर करणार आहे. चलो आत्ता आम्ही निघालोत आईंसाठी गिफ्ट घ्यायला. किती वेळ झाला आम्ही ओलाची वाट बघत थांबलोत. मी आणि दीदी दोघीच चाललोत. हे जिजूंना पण माहीत नाही या सरप्राईजबद्दल, आईंना पण माहीत नाही आहे. सो आम्ही दोघीच निघालोत आणि इथे येऊन ओलासाठी थांबलोय, पण अजून ओला आलेली नाही आहे, तर तेच वाट बघत थांबलोय. कुठे आहे? तो बघा, वाईवरून सातारा करत त्यांना आमचा ॲड्रेसच सापडला नाही. एवढ्या पुढे जाऊन दीदी रिक्षा घेऊन आली आहे. सो आम्ही पोहोचलोय आमच्या लोकेशनला. इथं पद्मावतीला रांका ज्वेलर्स जवळ आलोय. नेहमी आम्ही इथूनच शॉपिंग वगैरे करतो.
अरे सिल्वर सेक्शन
अयो, सगळं पाणी सांडलंय माझं आता. हा सगळं शरारा भिजणार. ओपनिंगलाच आम्ही आलोय वाटतं सकाळी सकाळी. मी खूप दिवसापासून असं पैंजण शोधत होते आणि फायनली मला आज हे दिसलं. लवकरच मी हे पण घेणार आहे, बट आत्ता नाही.
अशामध्ये नको ना डेली यूज मध्ये ज्या पडणार पण नाही पोटाला.
आले का? विदाऊट स्टोन मध्ये का?
हा, म्हणजे आईंच्या आईंसाठी हवे ते.
मग त्याच्या
बिचवा जोडव्याच्या शेजारचे बोट थोडे
साईडचे ना शेजार तुम्ही वापरू शकतात ना.
नाही, डेली मध्ये नाही, त्रास देते पायाला खाली.
मासुळी येते.
मासोळी कशी वाटेल, घालतील का त्या
आपल्या
ट्रेडिशनल मध्ये हेच येतं ना, हेच घालतात.
So happy women's day.
Happy
साध्यामध्ये बघायचं, डेली यूजला बस.
हा, डेली यूज. शक्यतो मला ना करंगळीमध्ये जे स्टोन करंगळी होती ती याच्यामध्ये
त्याच्यामध्ये हवी. काय देऊ?
की कोणती डिसाईड?
तुला माझ्याकडून वुमन्स डेचं गिफ्ट.
मग खालच्या सेक्शनला देणार.
<laughs> अजून बड्डे पण आहे ना?
कोणती जास्त छान वाटली?
मला तर दोन्ही छान वाटतात. हे क्वीनवाली अशी क्यूट अशी वाटते आणि ती अशी ब्रॉड ब्रॉड.
सांग, दोन्ही पैकी कोणती घेऊ?
तुला कोणती आवडली?
कुठली पण चालेल.
क्वीन घे मग, क्वीनवाली घेऊ. बघू बबडीचं डेविल आहे.
ते सोना माझ्या पिल्ल्या, माझ्या बाबासाहेब.
बबडीला पण वुमन्स डेला बघा आम्ही घेतलंय डेविल आहे. आता त्याला फिश फिश म्हणून खाऊन टाकेल ती. हिला बघून मला बबडीचीच आठवण आली. किती गोड आहे बघा ना. सो आमची शॉपिंग झालेली आहे आणि आता आम्हाला पटकन ओला पण मिळाली.
वन सिक्स एट टू.
आज नशिबाने लवकर मिळाली ना,
हा, क्लासवरती जायला वेळ होतो म्हणून.
सो आम्ही आमच्या घरापासून थोडंसं थोडंसं पुढे म्हणजे मागे असं थांबलो, कारण आता ऊन इतकं जास्त आहे ना, जाऊन असं जेवण वगैरे करावंसंच वाटत नाही. तर म्हटलं काहीतरी थंडपैकी दही वगैरे घेऊयात, तेवढंच उन्हाळ्याचं बरं, म्हणून मागेच ओला थांबवली आणि इथं आता दही घ्यायला आलो. चलो और कुछ.
सगळ्यांचे झिरो बारा का वाजलेले असतात बरं.
सगळेजण आजकाल ना नुसतं या धावत्या युगात टेन्शन टेन्शनच.
लय मी काय हसत असते पप्पाला.
हो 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 तुझं तर तोंड बारा महिने तेरा काळ फुगलेलं असतं. ऑलरेडी आहे फुगीर, त्यात परत आणि फुगलेलं असतं.
चल, एक दीड वाजले. दही खाई.
बाब्या कसं आहे ग हे? आवडलं तुला? पायात घालायचे तुझ्या?
आईच्या झालं.
आईंपेक्षा बबडीला जास्त आवडले.
बबडी मला दे ना ग माझ्या पायात घालायला.
नाही, तुला नाही देणार.
अगं दे ना ग सोनू मला.
तुला दान दिलं.
अगं माझ्या ये ना सोनू.
मला तुला दान दिलं.
ती बोटातच घालून बसते ग.
अगं मला मम्माने दिले, दे ना मला.
पायात घालायचं आईच्या.
नाही घालायचं.
बघू आईला बघू दे.
बाबू मस्त आहे ना, छान आहे ना.
ये फोटो काढू, ये फोटो काढू, ये दाखव, ये फोटो काढू.
आईच्या पायात घाल बाबा, आईच्या पायात घाल.
काय पायात घाल बाब्या.
आमचं नाही तुला दाणी.
दे दे.
मारी
आता गेलं सगळं, सरप्राईजच गेलं.
मम्मा केलं.
तर घरी येऊन जेवण वगैरे केलं आणि आता परत आम्ही निघालो अकॅडमीवरती. सो अकॅडमीचं पण थोडंफार शेड्यूल तुम्हाला आज मी यामध्ये दाखवते. आज शनिवार आहे, सो क्लासमध्ये पण टेस्ट आहे, मुलांची वीकली टेस्ट असते. सो ते पण सगळं तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल. हे बघा, आमच्या जायच्या रोडला एवढं आठवडा झालं इथं सगळं उकरलेलं आहे. हा रस्ताच पटकन कंप्लीट होत नाहीये, त्यामुळे इकडून चढून वगैरे जायला लागते असं. आणि गाडी पण नेऊ शकत नाही क्लासपर्यंत. The struggle is real.
नवी कुठे? राज वरती आला का आता सर? राज सोबत कोण आलं वरती आता?
टोटल थर्टी मार्क्सचा पेपर असेल आणि टाइम किती? एक तास. किती वाजलेत? अडीच, साडेतीन पर्यंत झाला पाहिजे पेपर.
तर बघा, आज आठ मार्च आहे आणि आजचा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. आता तो का साजरा केला जातो, कशासाठी साजरा केला जातो, काय माहिती आहे तुम्हाला? नाही माहिती. तर सगळ्यात प्रथम सर्व मुलींना माझ्याकडून सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी मला असं वाटतं की आपण सावित्रीबाई फुलेंचं स्मरण केलं पाहिजे, बरोबर का? कारण महिला दिवस जरी असला तरी पहिला त्यांनी शिक्षणाची पायरी आपल्याला घडवून दिली, आपल्यामध्ये ती क्षमता निर्माण करून दिली आणि त्या माध्यमातून आज आपण आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगल्या हुद्द्यावरती स्त्री कार्यरत आहे. पण खरं पाहता ही महिला दिनाची सुरुवात कधी आणि कशी झाली बघा, तर अमेरिकेमध्ये आठ मार्चला विसाव्या शतकामध्ये महिलांनी आंदोलन केलं होतं. कशासाठी? तर त्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या होणाऱ्या अन्यायाविरुद्ध त्यांनी आवाज उठवला होता, त्यांनी आपल्या हक्कासाठी हे आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये शेवटी त्यांना न्याय मिळाला, त्यांनी त्या आंदोलनावरती विजय मिळवला आणि तेव्हापासून जागतिक स्तरावरती आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. असेल आजचा जो भाग असेल तो फॉर्मॅलिटीच्या पद्धतीने आपण जर बघितलं, पण रिअलमध्ये जगत असताना अजूनही आपल्याला भरपूर सारे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. आत्ता तुम्ही तुमच्या वयामध्ये तुमच्या शरीरावरती लक्ष दिलं पाहिजे, तुमच्या अभ्यासावरती लक्ष दिलं पाहिजे, तुमच्या शिक्षणावरती लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर मुलींना सर्वांना मला असं कळकळून सांगावं वाटतंय, आपण आपल्या संरक्षणासाठी आपल्याला जेवढे काही स्पोर्ट्स शिकता येतील, जेवढे काही कला शिकता येतील त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे.
म्हणजे आम्ही एका खेडेगावातून आलोय, म्हणजे आमचं माझं आणि मॅडमचं सांगायचं झालं तर आमच्या गावामध्ये कराटेचे क्लासेस नव्हते किंवा तायक्वांदो जे काही आहे स्वरक्षणासाठी ते कोणतेही क्लासेस नव्हते. ह्या एरियामध्ये आपल्याला आता अवेलेबल आहेत. आपण पुण्यासारख्या सिटीमध्ये राहतोय, तर मला असं वाटतं की आपण टी व्हीवरती किंवा बाकी गोष्टीत खेळत बसणं जो अर्धा एक तास वाया घालवतो ना, स्वतःच्या रक्षणासाठी एक तरी तुम्ही आत्मरक्षणाची गेम शिकली पाहिजे.
दोन ते चार ही आमची सहा पाचवी सहावी सातवीची बॅच होती. त्यामध्ये त्या मुलांचं तर झाली टेस्ट वगैरे आणि आत्ता चार ते सहाची ही लहान मुलांची बॅच आहे आणि यांचे पेपर सुरू असल्यामुळं पेपरचं प्रॅक्टिस घेणं चालू आहे. तर आत्ता सध्या ही आठवी नववीचे पेपर्स सुरू आहेत. बाकी दहावीची मुलं पलीकडच्या क्लासमध्ये प्रॅक्टिस करतात त्यांच्या एक्झामचं वगैरे.
आम्ही झोंबाडे, आदित्य, आदित्य कसलाय हा? आदित्य तू आहेस. सिद्धी, अन्वय नाही आलेला. अन्वयचं कोण पेपर सांभाळणार?
सो आता वाजलेले आहेत सव्वा आठ आणि सगळ्या मुलांचे पेपर वगैरे आज होते तर ते सगळं झालेलं आहे आणि आता सगळ्या मुलांना सोडले आणि आम्ही पण घरी निघालो. तर आज हा पूर्ण दिवसाचा व्लॉग दाखवण्याचं रिझन एकच की आम्ही सोशल मीडियावरती जेवढं रिप्रेझेंट करतो ते थोडा पार्ट असतो, बट त्याच्या बॅकएंडला बाकी पण आम्ही खूप साऱ्या जबाबदारी, खूप साऱ्या गोष्टी पार पाडत असतो. ते पण तुम्हाला या माध्यमातून दाखवायचं होतं. हां, याच्यामध्ये सगळं काय कवर नाही होऊ शकले, पण ॲटलिस्ट आमच्या लाईफमधला थोडाफार पार्ट जो की म्हणजे हार्डवर्कचा पण असतो तो पण तुम्हाला या माध्यमातून दिसला असेल. सो प्रत्येकच स्त्रीला सगळ्यात जबाबदाऱ्या सांभाळून वगैरेच सगळ्या गोष्टी करायच्या असतात. सो तुम्ही थोडाफार रील्सवरून वगैरे जे काही जज करता, I hope इथून पुढे ते जजमेंट नाही करणार. सो आता सुटलोय आम्ही <laughs>
तेवढंच राहिले.
आणि आता आम्ही घरी निघालो. लह मागे बबड्या,
ते काय भिंतीप्रमाणे माप घेतात ना म्हणून.
आई तुम्ही हे लावता?
बबड्याचा मामा पण आलाय.
आई ग, अहो ह्याच्यावर सरळ
काय करते?
होतं की.
कॅन्सर लिहिलंय की तुम्हाला दिसलं का?
मला
काय?
मला दे आ.
हा ना बघ की, त्यांना सांगितलं तरी ऐकत नाहीत त्या.
ये. ये.
हे काय बाब्या बसले, व्हिडिओ कॉल करा. बाबा रुसले.
आणि इकडं बाब्याची आजी बाब्याच्या एबीसीडी बघायला लागली.
मग काय करू?
हा या आपण. ए, बाब्या हॅपी बर्थडे करूया.
जर हे घे, हे हातात घे, चल ये कापायला ये. हा मम्माच्या मांडीवर बस.
मांडी घाल, मांडी घाल, इथं ये.
ए मला इकडे जागा दे, तिकडे जाते.
चला बसा सगळेजण.
बसले रडते, डोळा पुस पाण्याचं तिथं.
अगं मम्मा केकच खायचा म्हणून.
सगळ्यात जास्त केक कापायला बबडी एक्सायटेड आहे. Happy women's day to all.
day. Cut करा की सगळे.
बबडीला करू दे.
लावा की तुम्ही.
आम्ही लावला.
मम.
Sorry sorry.
तुला परत अगो लाईटच गेली बाब्या.
अरे रे रे रे,
बाब्याला देऊ द्या, म्हणजे शांत होऊ द्या त्याला.
तिला अं, वाटीत आणि चमच्याने द्यायला पाहिजे का?
असला नाही केक आणायचा नाही नाही.
तिला हार्ट दे ना सरळ.
हे तर बाब्या खा, आपण खाऊया.
हा फुल चॉकलेट आहे ना.
अरे वा वा.
ते पण पाहिजे, केक मधलं सगळं पाहिजे आम्हाला.
अरे बबडे, ते खाऊ नाहीये.
तो खाऊ नाहीये बाळा, हे बघ, घाण आहे, घाण आहे, बाजन बाजन.
केक मधलं सगळं पाहिजे.
दे दे बाजू दे, बाजू दे, दे दे बाजू बाजू.
गरम आहे ना, बाजन ना.
बरोबर आमच्या केक कटिंगच्या टाइममध्येच लाईट गेली. असं म्हणजे प्रत्येक गोष्टीत काय ना काय असं स्पॉईल होणं हे ठरलेलंच आहे. आणि आता अंधारातच दीदी भाकरी पण बनवतीये, कारण अख्ख्या बिल्डिंगचीच लाईट गेली.
बाबा आण इकडं.